बघू शकता फ्रेंड, आम्ही गेलो तर त्यांना काहीतरी सुध होती का, त्यांना काहीतरी कळत होतं का? बघू शकता तुम्ही ते कसे बेसुद्ध अवस्थेत. Hey friends, hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज उशिरा आंघोळ केली. का का तर थोड्या जे घाण झालेले आपले कपडे असतात, मोठे गोदडे, ते धुवायला मी तिकडं तळ्यावर गेलतो, म्हणून आज मी जरा उशिरा व्हिडिओ बनवला. तुम्ही स्टार्टिंगची जर थोडासा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही बघू शकता कशी दारू पिली सासऱ्यांनी माझ्या. आणि काल आम्हाला अचानकच फोन आला, म्हणजे की माझे चुलत दीर येते, त्या धीरांचा फोन आला की लवकर या तिथं, म्हणजे म्हणजे माझे जे सासरे आहेत ते शुद्धीत नाही आहेत, तर त्यांना म्हणजे काय कळत नाही, वेड्यावानी करते ते असं. आल्या आल्या आम्ही लगेच निघालो. आणि तुम्हाला खोटं वाटलं माझ्या बोलायचं बोलण्याचं तर तुम्ही बघितलं, मी जे माझ्या सासरी गेले होते ना, तर माझे मिस्टर माझ्या सासऱ्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. तर तेव्हा मी छोटीशी रील काढली होती, म्हणजे जो शॉर्ट माझा व्हिडिओ असेल ना तो तो काढला होता. तर गडबडीत खूप काढला होता, पण मला रील टाकायची होती अर्जंट. सकाळीच व्हिडिओ बनवून घेते आणि हिला माझ्याबरोबरच आंघोळ घातली. आणि कसा दिसतो हिचा फ्रॉक नक्की सांगा. हिला माझ्याबरोबरच आंघोळ घालून घेतली, का तर उशिरा केलती. आणि कसं आहे, माझं दुपारून एक काम आहे, ते दुपारून काम करण्यासाठी मला जावं लागणार आहे ह्याला उस्मानाबादला. आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की काय काम होतं. तुम्हाला सध्या मी सांगते सासऱ्याचं काय काय केलं काल आम्ही गेलो. पहिल्यांदा तर गेल्या गेल्या त्यांना म्हणजे असं झोपवलं थोडंसं एक तासभर, का तर ते बिलकुल शुद्धीत नव्हते. आणि हॉस्पिटलमध्ये जर मी असंच आम्ही जर घेऊन गेलो असतो तर त्यांना डायरेक्ट ॲडमिट केलं असतं. आणि ॲडमिट करायला भीती नाही वाटत आम्हाला. ॲडमिटचं कसं आहे, म्हातारा माणूस आहे, लक्ष देत नाहीत, उगा ॲडमिट केलं पुढं काय झालं तर उगं नको काय घेणं देणं. तर अशा अशा हालतमध्ये त्यांनी भांडणं केली आमच्या, म्हणजे दारू प्यायच्या एक थोडं, म्हणजे ही जास्त दारू झाली त्यांना आज नंतरून. परत त्याच्या आधी जेव्हा ते थोडे शुद्धीत होते, तर ज्या मुलाबरोबर माझे सासरे जे म्हणजे पीत बसले होते त्या मुलाचे वडील आले होते तिथंच, ज्या जागी हे बसले होते तिथंच. आणि ते माझ्या सासऱ्याच्याच वयाचे असते, म्हणजे माझ्या सासऱ्याचेच मित्र आहे ते. तर ते माझ्या सासऱ्याच्या वयाचे होते. आणि त्यांनी काय केलं की जाग्यावरच म्हणजे त्यांच्या मुलाला पण हाणलं आणि आमच्या सासऱ्याला पण एक चापट हाणली. चापट हाणली ते हाणली, कसं आहे त्यांचा मुलगा तरुण आहे, तो कितीही मार खाऊ शकतो, पण आमच्या सासऱ्याला त्यांनी चापट मारता क्षणी त्यांचा जो इथला दात आहे तो म्हणजे पडला, रक्त आलं खूप तोंडातून, आणि इथून तोंडातून पण रक्त आलं. मग आम्हाला म्हणजे त्यांनीच घरी पण नेऊन टाकलं सासऱ्याला, घरी पण नेलं गाडीवर, त्यांच्या मुलाला पण आणि सासऱ्याला पण दोघांना घरी नेलं. आणि तिथून आम्हाला म्हणजे माझ्या दिराला सांगितलं, मग त्यांनी आम्हाला कॉल केला.
मग माझे मिस्टर म्हणले चल तू पण येत असली तर चल. मग मी माझे मिस्टर आणि बाळ आम्ही तिघंजणं गेलतो घाणेगावला. आणि मग तिथून तर आम्ही तिथं गेल्यावर पहिल्यांदा सासऱ्याला थोडं तासभर झोपवलं, त्यांना थोडा काळा चहा बनवून दिला आणि थोडं झोपवलं. आणि मग तिथून मला माझे मिस्टर म्हणले तू येऊ नको आता दवाखान्यात, तू घरी बस बाळाला घेऊन. मग तिथून माझे दीर, माझे मिस्टर आणि माझे सासरे असे तिघंजणं दवाखान्यात गेले. आणि मग दवाखान्यात गेले, मग दवाखान्यातून त्यांना आणलं, इंजेक्शन दिले, दोन इंजेक्शन दिलं जरा थोडंसं त्यांना बरं वाटल्यावर मग त्यांना आणलं घरी. घरी आणून मग थोडा आम्ही पण आराम केला. मग मी जे माझे मिस्टर हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती एक छोटासा शॉर्ट बनवला होता, का तर मला पाच वाजता तो शॉर्ट, सहा वाजता तो शॉर्ट अपलोड करायचा होता, म्हणून मी लवकर शॉर्ट बनवून घेतला. आणि आणि ना फ्रेंड्स, मी ना व्हिडिओ बनवताना बिलकुल टेक घेत नाही एक पण. मी जो पहिला टेक घेते ना त्या टेकमध्ये व्हिडिओ चांगला बनवू खराब बनवू, मी कधीच दुसरा टेक घेत नाही व्हिडिओला, कधीच. मी जसा व्हिडिओ बनवू, मला ना कसं आहे, मी नॉनस्टॉप व्हिडिओ बनवू शकत नाही, पण पाच ते दहा मिनटात आपण नॉनस्टॉप व्हिडिओ बनवू शकतो. त्यात मी थोडं थांबते, परत पुरीला घेते, परत थांबते, परत व्हिडिओ स्टार्ट करते, परत तिला शांत करते, असे मी व्हिडिओ बनवते माझा. आणि आता सध्या तब्येत ठीक आहे त्यांची, त्यांना बरं वाटतं आहे. आणि आम्ही हॉस्पिटलमधनं आल्यावर त्यांना तेव्हाच बरं वाटलं होतं. मग आम्ही रात्री आम्हाला मग माझ्या दिराच्या इथंच आमचं जेवण, म्हणजे माझ्या सासऱ्याची जी चुलत आत सासू आहे, म्हणजे माझ्या दिराच्या इथं चुलत चुलती आहे, म्हणजे माझ्या दिराच्या इथंच आम्ही रात्री जेवण पण केलं. जेवण पण तिथंच केलं आणि आम्ही संध्याकाळी आठ साडेआठच्या दरम्यान तिथनं निघालो आणि आम्हाला घरी यायला कमसे कम साडेनऊ वाजले असत्या. असा आमचा पूर्ण कालचा दिवस गेला, तीन वाजल्यापासूनचा बरं का, सकाळचा नाही, सकाळी आम्ही नॉर्मल होतो. तर आता काय करणार, आता बरी आहे त्यांची तब्येत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.